शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, जुलै महिना सुरू झाला. जाणून घेऊ आपण जुलै महिना सुरू होताच कांद्याच्या बाजारभावात कुठे किती वाढ झालेली आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पटापट भाव बघू. मित्रांनो, मंचर या ठिकाणी आठ हजार सहाशे सत्तावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन तीन हजार चारशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. दौंड केडगाव दोन हजार चोपन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. सातारा तीनशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. राहता तीन हजार दोनशे ब्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा चोवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन तेहतीसशे पन्नास रुपये हा दर जाताना दिसत आहे. जुन्नर आळे फाटा या ठिकाणी चार हजार एकशे सत्तावन्न क्विंटल आवक होऊन तीन हजार तीनशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. भुसावळ येथे लाल कांदा दोन हजार आठशे रुपये जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा आठ हजार पाचशे पंधरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. पुणे खडकी चौदा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे पिंपरी चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुणे मांजरी एक्कावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन तीन हजार दोनशे रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. पुणे मोशी तीनशे त्रेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन दोन हजार आठशे रुपये दर जास्तीत जास्त बघायला मिळत आहे. त्यानंतर जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा सहा हजार शहाऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन तीन हजार दोनशे दहापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर कोपरगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार नऊशे साठ क्विंटल आवक होऊन तीन हजार शंभरपर्यंतचा भाव बघायला मिळत आहे. पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे रुपये जाताना दिसत आहे. त्यानंतर रामटेक या ठिकाणी सर्वात जास्त हायेस्ट उन्हाळी कांदा चार हजार दोनशेपर्यंत जाताना दिसत आहे. धन्यवाद. लाईक करा.